की अगदी म्हणजे अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही गुळाची ढेप अगदी बारीक बारीक चिरता. लहानपणीच्या काही गणपतीच्या किस्से सांगते, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं Ashwini Bhalerao व्लॉगमध्ये. गणपती बाप्पा जवळ आलेला आहे आणि मोदक बनवायचे असं सगळ्यांच्या मनामध्ये सुरू झालेलं आहे. तर सगळ्यात कष्टाचं काम म्हणजे काय, तर गूळ. तर गुळाची ढेप फोडणं हे एक इतकं कष्टाचं काम असतं की ते कोणालाही नको नकोसं वाटतं, पण मोदक तर खायचे असतात. तर मी एक छान ट्रिक आणलेली आहे की अगदी म्हणजे अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही गुळाची ढेप अगदी बारीक बारीक चिरू शकता. म्हणजे तुम्ही भाजी जशी चिरता त्या पद्धतीने तुम्ही चिरू शकता. तर ही ट्रिक काय आहे तर ती नक्कीच तुम्ही बघा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की 2 मिनिटांमध्ये खरंच चिरला जातो का गूळ. तर आपण कृतीकडे वळूयात, म्हणजे कुठल्या प्रोसेसने हा गूळ 2 मिनिटांमध्ये चिरला जातो. Let's go. मैत्रिणींनो, ही आहे गुळाची ढेप. तर आता कोणाकडे ओव्हन असेल किंवा नसेल, जर ओव्हन असेल तर 1 मिनिट आपण हे गूळ ओव्हनमध्ये गरम करत ठेवायचं आहे. आणि ज्यांच्याकडे ओव्हन नसेल त्यांनी कुकरची आहे ना शिटी काढायची. कुकरच्या एका भांड्यामध्ये आपण ते गुळाची ढेप ठेवायची आणि जवळजवळ 1 मिनिटं आपण त्याची वाफ आणून द्यायची आहे कुकरमध्ये. आणि मग ते झाकण काढून तुम्ही ते गूळ आरामात 2 मिनिटांमध्ये तुम्ही चिरू शकता. तर माझ्याकडे इथे ओव्हन आहे, तर मी 1 मिनिटं ओव्हनमध्ये ठेवणार आहे. तर आपण पहिले ओव्हनमध्ये ठेवूयात. गूळ आता मी 1 मिनिटं गरम करत ठेवणार आहे. आता ते गरम होईस तर मी तुम्हाला माझ्या लहानपणीच्या काही गणपतीच्या किस्से सांगते की माझ्या माहेरी जेव्हा गणपती असायचे ना, तेव्हा माझ्या आजीकडे उकडीचे मोदकाचं काम असायचं. बाकी सगळं आई काकू सगळ्या करायचे, पण उकडीचे मोदकचं जे काम होतं ते आजी करायची. आणि आमचं खूप मोठं कुटुंब होतं, त्याच्यामुळे उकडीचे मोदक तेवढेच जास्त क्वांटिटीमध्ये बनवले जायचे. तर ती आजी एकटी काय करणार ना, तर आजी आणि मी आणि माझी एक काकांची मोठी मुलगी आहे भाग्यश्री ताई, असं आम्ही तिघीजणी बसून फक्त आणि फक्त आम्ही मोदकच बनवायचो. तर त्याच्यामध्ये इतकी भन्नाट मजा यायची. कधी ते मोदक फसायचे तर कधी काय व्हायचं, तर ते सगळं करताना आम्हाला खूप मजा यायची. त्या आठवणी अजूनही मला छान मस्त मजा देऊन जाते. तुमच्या घरी पण अशा काही गोड आठवणी असतील गणपतीनिमित्त तर नक्कीच तुम्ही मला कमेंटद्वारे शेअर करा. चला आता हे एवढं सगळं शेअर करेस तर आपल्या ओव्हनने आपल्याला आवाज दिलाय, तर आपण बघूयात. तर हे बघा, आपली गुळाची ढेप छान गरम झालेली आहे 1 मिनिटामध्ये. तर आपण आता बघूयात किती पटपट चिरलं जातंय. तर हे बघा, चांगला गरम झालेला आहे. आता मी यांना त्याला चिरणार आहे व्यवस्थित.
पूर्वी मला खूप कंटाळा यायचा गूळ चिरायला, की पूर्ण ताकद त्याला लागायची, पण आता अक्षरशः मी, कारण ही ट्रिक वापरली आहे मी, ही ट्रिक वापरून मी खूप छान गूळ चिरू शकते. थोडे मधून मधून चटके लागतील तुम्हाला, पण गूळ मात्र एकदम पटापट चिरला जाईल. तर अगदी 2 मिनिटांमध्ये माझा हे गूळ चिरून झालेला आहे. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा.